नमस्कार, मी माधुरी, MadhurisRecipe मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारे तिळाचे लाडू बनवणार आहोत. खूपच सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये आपण तीळ घालणार आहोत. एक वाटी इथे मी तीळ घेतलेले आहेत. या तिळांना आपण छान खरपूस असं भाजून घेणार आहोत. तीळ छान भाजले गेले की त्याचा वासही खूप छान येतो आणि खायला पण लाडू खूप खमंग लागतात, चवदार होतात. इथे आपण कमी गॅसवरच याला भाजून घेणार आहोत. हलवत राहायचं आहे, कारण की तुम्ही जर हलवलं नाही तर खालचे तीळ करपू शकतात. त्यामुळे छान हलवून यांना पूर्ण भाजून घ्यायचं आहे. जास्त लाल पण आपण इथे तिळांना करणार नाही, थोडासा कलर बदलतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी सगळ्यात अगोदर मिळतील. आणि हो, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओज माझे लाईक करत जा, कमेंट करत जा. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला विचारू शकतात कमेंट्समध्ये, मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर इथे तुम्ही पाहू शकता तीळ छान भाजले गेलेले आहेत आणि हे तीळ आता आपण बाजूला काढून घेणार आहोत. आणि इथे मी तोच पॅन परत गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये आपण दोन चमचे तूप घालणार आहोत. तुम्ही तुपाऐवजी तेलही घेऊ शकतात. आणि ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. खूप छान गूळ बसतो आपल्या तिळांना, ना कमी ना जास्त गुळाचे प्रमाण आहे. तुम्ही याप्रमाणे कोणत्याही वाटीने मेजरमेंट घेऊ शकतात. आणि आता आपण या गुळाला छान मेल्ट करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गूळ थोडासा बारीक करूनच घ्या, कारण की जर तुम्ही खूप मोठा गूळ ठेवला तर तो गूळ मेल्ट होईपर्यंत करपल्या जाईल. त्यामुळे छोटे छोटे तुकडे आपल्याला इथे गुळाचे करायचे आहेत आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवर इथे आपण छान आपला गूळ मेल्ट करून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकतात दोन ते तीन मिनिटानंतर छान गूळ मेल्ट झालेला आहे आणि याला आपण सतत हलवत राहणार आहोत. छोटे छोटे यामध्ये बबल्स यायला सुरुवात झालेली आहे.
असेच आपण दोन ते तीन मिनिट याला हलवत राहणार आहोत. यामध्ये छान बबल्स येऊ देणार आहोत आणि पाहू शकतात बबल्स वाढत आहेत आणि आपला गूळ परफेक्ट झालेला आहे लाडूंसाठी. दुसऱ्या पद्धतीने पण तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे पाण्यामध्ये तुम्ही थोडासा गूळ टाकून बघा, जर गूळ पसरत नसेल तर आपला परफेक्ट गूळ तयार झालेला आहे लाडूंसाठी. आणि यामध्ये आता आपण टाकलेले आहेत भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाण्यांचं बारीक केलेलं पावडर इथे मी एक छोटी वाटी टाकलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि लवकरात लवकर याला आपण मिक्स करून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची आहे कारण की जसा जसा गूळ थंड होतो तसा हा गूळ घट्ट व्हायला लागतो, त्यामुळे आपण लवकर याला हलवून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. छान तुम्ही पाहू शकता छान आता मिक्स झालेलं आहे आपलं मिश्रण आणि आता आपण याचे लाडू बनवणार आहोत. याला आपण जास्त थंड करायचं नाही, गरम गरमच आपल्याला इथे लाडू बनवून घ्यावे लागणार आहेत. हाताला थोडेसे चटके बसतात पण त्यासाठी आपण हातांना पाणी लावून घेणार आहोत. तुम्ही थोडेसे तूपही लावू शकतात पण पाण्याने चटके बसत नाहीत, शक्यतो पाणी लावून हातांना लाडू बनवून घ्या. आणि अशा प्रकारे आपल्याला थोडासा इथे गोळा घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपण लाडू बनवणार आहोत. थोडेसे चटके बसतात पण आपण याला गरमच बनवणार आहोत, त्यामुळेच लाडू छान बनतात. थंड झाल्यानंतर गूळ कडक होतो आणि लाडू बनत नाहीत. पाहू शकतात खूप छान आपला लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पूर्ण लाडू बनवून घ्या गरम, आणि जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंत लाडू छान होतात, पण हे थंड झाल्यानंतर लाडू बनत नसतील तर तुम्ही गॅसवर पॅन थोडासा गरम करून परत लाडू बनवू शकतात, पण ही प्रोसेस अवॉइड करा कारण की त्यामुळे लाडू कडक होतात परत गरम केल्यामुळे. शक्यतो झटपट लवकरात लवकर लाडू गरम आहेत तोपर्यंतच बनवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अजून माझ्या अशाच नवीन पद्धतीने सोप्या रेसिपी बनवलेल्या आहेत त्यांची मी लिंक दिलेली आहे, तुम्ही त्यावर जाऊन पाहू शकतात. आणि हो, परत एकदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कारण की मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन रेसिपी आणत राहते. आणि हो, बेल आयकॉन पण प्रेस करा म्हणजे तुम्हाला त्या माझ्या नवीन रेसिपीज मिळत राहतील. अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण लाडू बनवून घ्या. झटपट तयार होतात लाडू, तुम्ही पाहू शकतात. एकाच हाताने तुम्ही छान असे लाडू बनवू शकतात. प्रत्येक वेळेस पाण्याचा थोडा हात घ्या म्हणजे तुम्हाला हाताला चटके बसणार नाहीत.
घरात जर कुणी हेल्प करत असेल तर तुम्ही त्यांच्या मदतीने लवकरात लवकर पूर्ण लाडू बनवून घेऊ शकतात थंड होण्या अगोदर. अशा पद्धतीने मी आपला तीळ आणि गूळ थंड होण्या अगोदर लाडू बनवून घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्ही पाहू शकतात लाडू एक दोनच करायचे बाकी आहेत, तरी पण हा तीळ आणि गूळ गरम आहे, त्यामुळे खूप लवकर आणि झटपट आपले लाडू बनत आहेत. परत याला गरम करायची गरज पण लागली नाही, लवकरात लवकर लाडू. आणि अशा प्रकारे आपले तीळ आणि गुळाचे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. खूप झटपट आणि लवकर होणारी रेसिपी आहे आणि खूप कमी इंग्रेडियंट्समध्ये ही तयार होते. मकर संक्रांती स्पेशल तीळ आणि गुळाचे लाडू बनवले जातात. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि हो, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि हो, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.